मामा, पल्लव राजाने विचार केला, म्हणाला अन बर का माझ्या नगरीचं नाव बुडत चाललंय, माझ्या पोटाला बाळ नाही, माझ्या वंशाला गादीला मुलगा नाही बर का पल्लवा. राजा बोलत होता प्रधान गड्याला.
आणि देवा काय करायचा तुमची ना या धन दिरव्याला म्हणून राजा पल्लव लागला होता मनामध्ये विचार करायला देवा त्या तरी जाग्याला. विचार करून शिना माझ्या पल्लव राजानं आपला प्रधान गड्याला बोलावणं घेतलं होतं शहर त्या जाग्याला. पल्लव राजा काय लागला होता सांगायला याच मात्र वेळेला त्या प्रधान गड्याला.
ऐक प्रधाना, सांगतो तुला, माझ्या नगरीचं नाव बर का बुडलं नाही पाहिजे. चांद सूर्य असेपर्यंत बर का माझ्या नगरीचं नाव राहिलं पाहिजे. चंद्र सूर्य असेपर्यंत या नगरीचं राजा पल्लवाचं नाव गाजत राहिलं पाहिजे.
आणि अशी काहीतरी मात्र प्रधाना व्यक्ती पाहिजे करायला राजा पल्लव लागला होता सांगायला आपल्या प्रधान गड्याला. प्रधानानं ऐकून घेतलं चेहरे त्या जागेला काय लागला होता माझ्या पल्लव राजाला बोलायला.
जर सर्व देशामध्ये माझं नाव चाललं पाहिजे, सर्व बर का इतिहासात माझं नाव घुमलं पाहिजे, असं राजा पल्लवाला विचार पडला. म्हणाला, अरे बर का चांद सूर्य असेपर्यंत बर का या जगात कुणी माडी नाही बांधली, अशी माडी मला बांधायची प्रधानाला. राजा पल्लव लागला होता मामा सांगायला त्याच वेळेला.
अरे काय करायचं सुनशीना या धनदरिव्याला, ह्या तरी जागेला काय करू या धनदरिव्याला ठेवून या जाग्याला. अरे जगात कोणी माडी बांधली नाही, अशी मात्र माडी बांधायची या धनद्रव्याची या जाग्याला. असा मात्र देवा राजा पल्लव लागला होता बोलायला आपल्या प्रधानाला त्या तरी जाग्याला.
देवा, मग त्या राजा प्रधानाच्या मनात बर का सोन्या नाण्याचा आणि त्या धन दौलताचा अहंकार आला होता. अहंकाराच्या भरामध्ये राजा पल्लव मामा प्रधानाला सांगत होता त्या वेळेला.
जसं या राजा पल्लवाची गोष्ट ऐकून घेतली होती देवा प्रधानानं देवा त्याच मात्र जाग्याला. राजापाशी एवढं सोनं आहे, एवढं नाणं आहे देवा, एवढं धनद्रव्य आहे, मग सांगत असली माडी बांधायला आपणाला काय भ्याय म्हणून शिना राजाची गोष्ट ऐकून घेतली प्रधानानं. त्याच वेळेला राजाच्या हुकमावरून देवा या राजा प्रधानानं त्या त्रिवेळीला
सर्व बर का देशातलं कारागीर पाहिलं ना, अशी माडी बांधायची देवाधिकानी सुद्धा अशी माडी बांधली नाही, अशी या राजा पल्लवाला माडी बांधायची आहे. असा कारागीर बर का लागलं शोधायला त्या वेळेला.
त्याच वेळेला मात्र या राजाच्या प्रधानानं विचार केला, आता पत्र या जगामध्ये कुणी माडी बांधली नाही, अशी माडी बांधायची आपणाला, त्यासाठी आपणाला कारागीर पाहिजे म्हणून शिना राजा प्रधानानं त्याच वेळेला
सर्व बरका नगरी बरका पालती घातली न राजाचं प्रधान मामा गावो गाव लागले फिरायला, चौकशी लागली करायला, कोण गवंडी सुतार बर का एवढा बर का मोठा कारागीर आहे, तेवढं त्याला बोलावून घ्यायचं, राजाच्या राजवाड्याला आणायचं.
आणि देवा राजवाड्याला अनुशिना देवा मात्र अशी मात्र देवा माडी बांधायच्या मनुष्यना सांगत होत देवा त्या कारागिराला.
कारागीर ऐकून घेत होतो बोलणं माझ्या पल्लव राजाचं त्यावेळेला.
अन माझ्या मनात गावन गाव तुझी ववीत, अन माझ्या मनात एवढ्या डोरगी गाव.